तर Nashikमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे आणि नेहमीप्रमाणेच जुने वाडे कोसळण्याच्या घटना सुरू झाल्या आहेत. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे जुना Nashik परिसरामध्ये धारणकर यांच्या मालकीच्या तीन मजली वाडा कोसळलाय. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे. तर स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि Nashikमध्ये झालेल्या प्रचंड पावसामुळे हा जुना वाडा कोसळलाय.
पावसाळ्याला सुरुवात होताच जुने वाडे यासोबत धोकादायक घरं कोसळण्याच्या घटना या समोर येत असतात. आपण काल जरी बघितलं तर Nashikमध्ये काल मुसळधार असा पाऊस झाला होता. मात्र या पावसातच जुने Nashik परिसरातील चव्हाटा हा जो भाग आहे इथे आपण बघितलं तर हा एक धारणकरांचा वाडा होता, तो कोसळलेला आहे. वित्त हानी खरं तर मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. त्यासोबत आपण आजूबाजूला जरी बघितलं तर शेजारची जी काही घरं आहेत किंवा वाडे आहेत यांना देखील याचा धोका हा पोहोचलेला आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर दरवर्षी महापालिकेकडून या धोक्यादायक वाड्यांना फक्त नोटीसही बजावली जाते, मात्र कारवाई ही कोणतीही केली जात नाहीयेत. एकंदरीतच या सर्व पार्श्वभूमीवरती महापालिकेच्या कारभाराविरोधात स्थानिक नागरिक देखील इथले संताप हा व्यक्त करतायत. माझ्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूयात. दादा, काल काय नक्की घटना घडली?
मी गणेश कोकाटे बोलतो आहे. जुन्या Nashikमध्ये मग कोकाटे वाड्यामध्ये घरं जवळजवळ पा चार ते चार घरं पडण्यासारखे आत्ता बी आत्ता अवस्थेमध्ये आहे. मी कालच नगरपालिकेमध्ये नोटीस दिली आहे, स्वरूपात लेखी स्वरूपामध्ये नोंद केलेली आहे. पण तरी पण दरवर्षी मी असं करत असतो कारवाई, पण येथे कोणीही लक्ष देत नाही. नोटिसा येतात, नोटिसा लावून चिटकून जातात आणि कुणीही दखल घेत नाही. आणि मी तिथे एकटाच त्या वाड्यामध्ये राहतो आणि आजूबाजूचे जो घरं जे मालक लोक आहे ते घरांचे त्यांची अवस्था तर एकदम पडण्यावरती झालेली आहे, पण तरी ते सुद्धा काही लक्ष देत नाही. वारंवार त्यांना मी सांगून समजू समज देऊन ते काय ऐकण्याच्या स्थितीत नाही आहे. तरी याच्यावरती मेहरबानी करून साहेबांनी आमच्यावरती लक्ष देऊन याच्यावरती कारवाई करावी आणि अन्यथा आमच्या जीवाला काही धोका झाला तर याच्यापुढे नगरपालिका जबाबदार राहील, ही आपलं आपलं कण कळकळीची विनंती आहे.
तिथे पाठीमागे धारणकर म्हणून ते एक व्यक्ती होती, त्यांनी ते त्यांचं घर पुढचा भाग काढला. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं होतं ते पुढचा भाग काढला तो पुन्हा तुम्ही लवकर बांधून घ्या, नाहीतर मग पावसामध्ये ते मागचा भाग जर भिजला तर तो कोसळेल. पण त्यांनी त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही आणि प्रत्यक्षात तस त्याचप्रमाणे घटना घडली आहे. समोर भिंतवर सगळ्या भिंत आमची मंदिराची एकदम क्रॅक झालेली आहे, त्यामुळे आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. ते संपूर्ण भिंत आता आम्हाला नवीन करावी लागणार आहे. समाजाचं आता ह्या ट्रस्टकडून आम्हाला थोडा खर्च येणार.
आपण बघत आहोत खरं आहे की त्यांच्या मंदिराला देखील यामुळे हानी ही पोहोचली आहे. समोर आपण बघितलं तर आता मोठा मलबा देखील बघायला मिळतोय. तीन मजली हा वाडा होता आणि तोच कोसळलेला आहे. एकंदरीतच तर जुन्या Nashik किंवा हाच परिसर नाही तर Nashik शहरातील पंचवटी असेल किंवा भद्रकाली परिसर असेल, अशा अनेक ठिकाणी अशी वाडे आहेत आणि तात्काळ यावरती खरं तर काहीतरी पाऊल उचलणं, काय ते कारवाई करणं हे महापालिकेने गरजेचं आहे, नाही तर एखादी मोठी दुर्घटना देखील समोर येऊ शकते. कॅमेरामॅन विकी पवार सह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.